काल परत एकदा उद्धव ठाकरे उबाठाचे पक्षप्रमुख यांची निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असलेली त्यांची पर्स तपासली, नाही पर्स नाही बॅग तपासली आणि आणि एवढं थयथयाट करण्याचं मला आतापर्यंत कारण कळलंच नाही. कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं ह्यांच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली, मस्कारा काय भेटतोय का, म्हणून काही तपासण्याचा कार्यक्रम सुरू असेल. कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्समध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा, मर्द म्हणणारा, पण हालचालीमध्ये बायला असणारा, त्याच्या पर्समध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील. मग एवढं थैथयाट करण्याचं कारणच नाही. ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते. आणि मला एक प्रश्न पडतो, उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा? काय अधिकार आहे? कुठला प्रोटोकॉलमध्ये बसतो? आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांचं नियोग निवडणूक आयोगाने लावलेले नियम <clears throat> हे सगळ्यांना पाळायचे असतात. ते बॉस असतात. त्यांनी बॅग उघडलं तर बॅग उघडून दाखवायला लागते, कार्यालय उघडतं कार्यालय उघडून द्यायला लागतं. शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते की नाही हे बघण्याचा सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत. मग नेमकं ह्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्यांनी कुठल्या अधिकारवाल्यांनी ह्यांनी त्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला? ह्याच्यावर मुळामध्ये कारवाई झाली पाहिजे. अहो, देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांचे हेलिकॉप्टर, नेत्यांचे ऑफिस चेक होणार कर, करण्याच्या असंख्य उदाहरणं आहेत. तेव्हा त्या नेत्यांनी लोकांनी थैथयाट केला नाही की माझी पर्स का नाही, पर्स नाही म्हणजे माझी बॅग का तपासतात? मग ह्यांच्यात एवढी नाटकं कशाला, एवढा तमाशा कशाला?
तू काय काय मोठा कोण लागून गेलायस का? जो नियम अन्य लोकप्रतिनिधींना लागतो, जो नियम अन्य नेत्यांना लागतो, तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार. आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊतनी सकाळी की आमच्यावर असा अन्याय झालाय, म्हणजे काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली, आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैथाट केला नाही, ते आपले कामाला निघून गेले. ते शेंबड्यासारखे उद्धव ठाकरेसारखे उद्धव ठाकरेसारखे रडत बसले नाही, माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरलं सारखं. म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली, एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली, अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते, त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते. मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन, उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका, अशा पद्धतीचे निवडणूक आयोगा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठल्याही राजकीय नेत्याला आहे का? याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे. आज सकाळी चंदीगड आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे. आता त्या वृत्तवाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना <clears throat> त्यांनी सरळ स्पष्ट करून टाकलंय की मी अनिल देशमुखांना क्लीन चिट दिली नाही. मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील, हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील, स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजतायत? ज्या आयोगाच्या प्रमुखच अगर असं बोलत असेल की मी अनिल देशमुखाला क्लीन चिट दिली नाही, याचा सरळ सरळ स्पष्ट शिक्कामोर्तब होऊन जातो की महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट होतं, भ्रष्टाचाराने बरबटलेलं होतं. उद्धव ठाकरे आणि त्याचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते. हा श्री चारशे वीस आहे.
आणि अशा श्री चारशे वीसला मग तो अनिल देशमुख असेल, उद्धव ठाकरे असतील, त्यांची जागा जेलमध्ये आहे. ते कुठल्या तोंडाने महाराष्ट्राच्या जनतेकडून मतं मागतायत? म्हणजे उद्या आपले आमदार निवडून आणायचे आणि सरकारमध्ये बसून भ्रष्टाचार करायचा. म्हणून आज जे काय यांचा बुरखा फाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्रमुखांनी केलंय, त्यावर उद्धव ठाकरेंनी आपला थोबाड उघडावं, संजय राजाराम राऊतनी आपला थोबाड उघडावं आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण द्यावं. बोला.
राजकीय नेत्यांच्या बॅग चेक करणे हे नियमानुसारच निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण. पाच नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बॅग चेकिंग झाली होती. वेळ आली तर अमित शाह आणि नड्डा यांचा हेलिकॉप्टरही चेक केलं जाईल.
हो, बरोबर आहे, तो नियमच आहे. पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी असं कोणाची पर्स अशी चेक किंवा बॅग उद्धव ठाकरेची चेक करता कामा नव्हती. त्याच्यामध्ये लिपस्टिक, मेकअपचं सामान विमान असू शकतं ना, म्हणूनच त्याला एवढा थैथॅट केला. कारण का बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्समध्ये लिपस्टिक, लाली आणि सगळं ठेवले हे सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक नावं ठेवणार, छ डॉट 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 म्हणणार. म्हणून उद्धव ठाकरेचा थैथॅट आहे. आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, साहेब असतील किंवा अन्य कुठल्याही प्रमुख नेत्यांना काही हरकत नाही, काही आक्षेप नाही. पण ज्याला काहीतरी लपवायचं आहे त्याला जसे तोच अशा पद्धतीचे शेमड्या मुलांसारखा थैथॅट करतो.
कर्नाटक सरकारकडून महायुतीला जाहीर आमंत्रण देण्यात आलं आहे. राज्यात या योजनांच्या अंमलबजावणीची पाहणी करा, वर्तमानपत्रात जाहिरात देऊन आमंत्रण दिले.
असं आहे, कर्नाटक सरकारने तिथे किती जिहादीकरण चालू ठेवलेलं आहे, किती दिवे लावले आहेत ना, ह्याच्यासाठी अशा पद्धतीची ॲड लावण्याची गरजच नाही. कर्नाटकमध्ये राहणारे आमचे तिकडचे जे स्थानिक लोक आहेत ते आम्हाला पुरावेनिशीच सांगतायत की ह्यांच्या गॅरंट्या कशा फसव्या होत्या, ह्यांच्या गॅरंट्या सगळ्या कशा खोटारडेपणा होत्या, तिथे हिंदू समाजाला कसा कर्नाटकमध्ये त्रास दिला जातोय, तिथे कसं हिंदूंवर अत्याचार सुरू आहे.
म्हणून ह्यासाठी आमंत्रण ऍडमधून देण्यापेक्षा तुम्ही तुमचा कारभार सुधारा. काँग्रेसला सांगेन तुमचा खोटारडापणा बंद करा आणि मग अशी ऍड छापण्याची हिंमत करा. कारण हे ऍड छापण्याचे पण पैसे भ्रष्टाचारातूनच काँग्रेसकडे आले असतील असं मी मुळात त्यांना कोणा सांगतो.
मुस्लिम समाजाच्या मतासाठी शिवसेना शिंदे गटाच्या विद्यमान आमदार आणि उमेदवार यामिनी जाधव यांचे असलाम वालेकुम. याआधी मतदारसंघात मुस्लिम महिलांना बुरका वाटप केल्याने यामिनी जाधव चर्चेत आल्या होत्या.
त्यांना उत्तर भायखळा आणि त्याच्या मतदारसंघाचा हिंदू समाज नक्की देईल. माझे उत्तर मागण्यापेक्षा त्यांच्या स्थानिक मतदारसंघामध्ये जो हिंदू समाज आहे, जो खुल्या डोळ्यांनी हे लांगुल चालन बघताय, तो निश्चित पद्धतीने त्यांना उत्तर देईल आणि ते तेवीस तारखेला त्यांना कळेल. मला त्या राजकारणामध्ये पडायची इच्छा नाही, पण ह्या अशा पद्धतीचं एका धर्माचं लांगुल चालन करणं हे कुठल्याही पक्षाच्या चौकडीत बसत नाही. मग ह्याचबरोबर हिंदूंसाठी पण काहीतरी वाटप करायला पाहिजे होतं, हिंदू संस्कृती हिंदू धर्माच्या अनुसार. मग आम्हाला वाटलं असतं सगळ्यांचेच उमेदवार आहेत, म्हणून ह्या गोष्टीला आमचं समर्थन नाही. आणि ह्याचं उत्तर तिकडचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने तेवीस तारखेला देईल.
पहाटेच्या शपथविधीसाठी झालेल्या बैठकीत शरद पवारांसोबत गौतम अदानीही होते असं अजित पवारांनी गौप्यस्फोट केला.
पण गौतम अदानीजी अजित पवार अजितदादांनी जे माहिती आहे ते त्या पद्धतीने सांगितलं असेल. अजितदादा त्यावेळी त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये होते, तर त्याच्यावर अजून कोणी टीका टिप्पणी करण्याची गरज नाही.
साहेब, अब्दुल सत्तार यांचं पुन्हा एकदा एक वादग्रस्त विधान आलंय. मैं मुख्यमंत्री बदलने की ताकद रखता हूं, माझ्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद असल्याचा अब्दुल सत्तार यांनी दावा केला.
आता वक्तव्य ऐकलं नाही त्याबद्दल बोलणं चुकीचं आहे. ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने बोलू.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.